अमरावती जिल्ह्यात आता दररोज कोरोना वाढीच्या आकड्यात भरमसाठ वाढ होत आहे. एकीकडे संचारबंदी असताना हजारोंच्या वर रुग्णांचा आकडा आल्याने प्रशासनाला डोकेदुखी झाली आहे. त्यामुळे आता पुन्हा प्रशासनाने कडक संचारबंदी लावण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अमरावती जिल्ह्यातील कोरोना साखळी मोडून काढण्यासाठी पालकमंत्री ॲडव्होकेट ठाकूर यांच्यासह बैठक घेण्यात येणार आहे. आता येणाऱ्या रविवारपासून जिल्ह्यात कडक लाॅकडाऊन घोषित करण्याचा आदेश जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी दिले आहे. येत्या रविवारपासून दुपारी 12 नंतर मेडिकल दुकाने वगळता सर्व दुकाने बंद राहणार आहे. ऑनलाईन पद्धतीने आता व्यवहार करण्यात यावा. रस्त्यावर आता विनाकारण बाहेर पडलात तर आपल्यावर कडक कारवाई करण्यात येईल. महत्त्वाच्या कामाला आपण बाहेर पडलात तर जवळ महत्त्वपूर्ण कागदपत्रे असणे गरजेचे आहे, अन्यथा आपली खैर नाही. यासोबतच जिल्ह्यातील मनपा, पोलीस, महसूल विभाग वगळता सर्व शासकीय रुग्णालय आता बंद ठेवण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आला आहे. कृषी संबंधित साहित्याची खरेदी शेतकऱ्यांनी ऑनलाईन पद्धतीने करण्यात यावी. हा कडक संचारबंदीचा आदेश 15 मे पर्यंतच्या रात्री 12 पर्यंत राहणार असून त्यातही कोरोना आकड्यात वाढ दिसून आली तर पुन्हा नवीन आदेश लागू करण्यात येणार, अशी माहिती अमरावती जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी आमच्या विदर्भ न्यूजकडे स्पष्ट केली आहे.
अमरावती जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये वाढता कोरोनाचा प्रादुर्भाव वाढता आणि जे इकडे पॉझिटिव्हिटीचा सडन राईज आहे ते लक्षात घेता आपण जिल्ह्यामध्ये अजून कडक संचारबंदीचा निर्णय आपण घेतलेले आहे. त्याच्यामध्ये माननीय पालकमंत्री महोदय सर्व लोकांची चर्चा करून आणि आपला जे आरोग्य यंत्रणा आहेत त्याच्यावरती वाढता ताण पाहून संडे दुपारी 12च्या नंतर जे काय ग्रोसरी शॉप्स आहेत, जे काय मेडिकल, जे काय आपले कृषीचे शॉप्स आहेत, त्या सगळ्यांना आपण लोकांना प्रत्यक्ष मुवमेंट न करता त्याचं ऑनलाईन सुविधा ते वापर करावा असा आपण आदेश काढतो आहे. लग्न समारंभामध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारचा टेंट किंवा बँड बाजा सगळे अलाउड नाही राहणार आहे. फक्त त्या लोकांमध्ये घरगुती लग्नाचाच कार्यक्रम करावा आणि अजून जे अननेसेसरी लोक फिरणार आहेत त्या सगळ्यावरती आता रविवारीपासून आपण अजून कठोर निर्बंध आपण लावतो आहे. या सगळ्याचा उद्देश एवढाच आहे की आता जे आपली स्थिती आहे त्याच्यामध्ये जे पॉझिटिव्हिटी वाढ झालेली आहे आणि जे स्पेसिफिक ग्रामीण क्षेत्रामध्ये वाढते आहे त्याबद्दल लोकांना अजून अवेअर व्हावं, त्रिसूत्री मास्क डिस्टन्सिंगचं सख्तपणे पालन करावं आणि हे जो वेव्ह सेकंड वेव्ह चालू आहे त्याला कोणत्याही नागरिकांनी लाईटली न घेता त्याचा आपापले कुटुंबाचा, आपापले समाजाचा, परिवाराचा त्यांनी याच्यापासून रक्षण करावं. त्याच्यामध्ये जे मेडिकल शॉप्स आहेत that they will be allowed, ते अलाउड राहणार आहेत प्रत्यक्षपणे उघडायला. पण त्याशिवाय जे ग्रोसरी आहे किंवा काही शेतीविषयक गोष्टी आहेत त्या सगळ्या त्यांनी घरपोच किंवा ऑनलाईनमध्येच स्थानिक स्वसंस्थाची परवानगी घेऊन तेवढाच त्यांना करावं. मी परत सांगतो, सर्व नागरिकांना आवाहन करतो की याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कमतरता किंवा असं होणार नाही, त्यामुळे सगळ्या सर्व गोष्टी भेटतील. पण आपण फक्त अननेसेसरी आपल्या घराबाहेर पडू नये आणि आपण आपले आणि आपल्या कुटुंबाचा आपण एक रक्षण करा. मध्ये आपण सक्त कारवाईमुळे आपण चलान पण करणार आहे आणि काही ठिकाणी लागल्यास तर आपण गाडी पण सीज करणार आहे. त्याच्याकडे काही ई पास असावा किंवा काय सक्षम गोष्टीचा, for example they are using for ambulances, medical, that is different issue. पण otherwise unnecessary movement from one taluka to another taluka, एक सिटी टू दुसरी सिटी, ते अलाउड राहणार नाही. आणि हे आपण 15 तारीखपर्यंत हे सब निर्बंध लागू राहतील, याचा काटकोरपणे लोकांनी पालन करावा. आणि आम्ही काय टोल फ्री नंबर पण देणार आहेत, काय कोणाचं अडचण असल्यास तर त्या नंबरवरती त्यांनी संपर्क करावा. शासकीय कार्यालयामध्ये जे अतिआवश्यक सेवामध्ये जे लोक काम देते आहेत, पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, आरोग्य प्रशासन, महानगरपालिका किंवा कृषी, जे अतिआवश्यक सेवेमध्ये आहेत तर सुरू राहतील. बाकी दुय्यम निबंधक कार्यालय किंवा जे इतर कार्यालय आहेत ते सगळं प्रत्यक्ष लोकांसाठी बंद राहणार आहेत. त्याच्यामध्ये ऑनलाईन विभाग प्रमुख आपले कर्मचारी संपर्क करू शकतात, काय असेल ते सांगू शकतात. त्यांनी सगळ्या गोष्टी ऑनलाईन करणे अपेक्षित आहे. त्यामुळे अन्यथा लोकांनी पुढील आठवड्यामध्ये या कार्यालयाकडे सुद्धा जाण्याचा टाळावा.
Vidarbha news bureau, Amravati.